आणि विरुद्ध स्वराज पानसरे, बुऱ्हाणनगर. हो, एक एक. सार्थक गावडे आला का? सार्थक गावडे, दुसरा पुकार. लवकर सार्थक, वेळ लावायचा नाही, ताबडतोब.
पुढे पुढे घ्या ना, पुढे घ्या ना पंच, पुढे मध्ये घ्या.
तो प्रसिद्ध पैलवान धनंजय खरसेचा भाचा आहे तो. चल लवकर आत बळ. त्यानंतर पुढले पैलवान रोहित राहीन पठाण आला का? हात वरती कर. राहीन पठाण, दुसरा पुकार.
ओम दादा.
नंबर 41 नंबरची कुस्ती लागली. कमिटी नोंद घ्या, एक मिनिट. 41 नंबरची कुस्ती आता चालू झाली. जयदीप पठारे, पारनेर, वीर लष्करे, सावेडी. वा वा वा. स्वराजनं विजय मिळवला. टाळ्या करा त्या पैलवानसाठी. स्वराज पानसरे.